नमस्कार, मी डॉक्टर दीपक धोटे, प्राचार्य, ब्रजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालय, अमरावती. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती व ब्रजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज व्याख्यानमालेचे आयोजन केलेले आहे. सदर आयोजन स्वर्गीय वासुदेवरावजी राजारामजी देशमुख यांच्या दाननिधीमधून होत आहे. या व्याख्यानमालेचा विषय प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांचे विविध ज्ञानक्षेत्रातील योगदान असा आहे आणि यावर सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर अरविंद देशमुख हे व्याख्यान करणार आहेत. या व्याख्यानाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहते अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि श्री ब्रिजलाल बियाणी शिक्षा समितीचे अध्यक्ष माननीय ओमप्रकाशजी लड्डा यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे. मी सर्व गुलाबराव महाराजांच्या व्यासंगी अनुयायांना अशी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा आणि उपस्थित राहावे. धन्यवाद.